सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शुभम दादा, कमेंट्स करा. सर्वांनी कमेंट्स करा प्लीज. प्लीज कमेंट्स करा सर्वांनी. खूप खूप धन्यवाद सुषमाताई, मीनाक्षीताई, thank you so much लाईव्हला like केल्याबद्दल, जॉईन केल्याबद्दल. इसका ढक्कन किधर है? अभी ढक्कन ही नहीं मिल रहा है. हे भगवान, हे भगवान. मिल ही गया, मिल गया, मिल ही गया. आणि तिथं कमेंट्स करा की. आता शेतकरी दादांनी ब्लू घेतले, शेतकरी दादा भेट द्यायला जात आहेत, तुम्ही का कमेंट्स करत नाहीयेत? मिल ही गया. थोडीशी लाईट यायचा करते, थोडस एक वाटण करायचंय मला, 2च मिनिटं. फॅमिली कमेंट्स करा ना प्लीज. बोला, कमेंट्स करा. सुषमाताई म्हणतात चला तर येते, बाय. Thank you so much सुषमाताई. कमेंट्स करा जरा व्हिडिओला मला, म्हणजे मला क्लिअर होईल आणि मग मला ना दुसऱ्या आयडीने पण तुम्हाला भेट देता येईल, असं होईल. Thank you so much. सर्वांचं खूप खूप धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. शुभम दादा कमेंट्स करा, मीनाक्षीताई कमेंट्स करा. पावसाने खूप वाट बघायला लावली खूप. त्या दिवशी मुसळधार पाऊस झाला, पाणी पाणी करून ठेवलं एक दिवस आल्यानंतर, आणि आता वाट बघायला लावलेली आहे. आता आमच्याकडे टाकलेले आहेत साळीची रोपं आणि आमच्याकडे कुठलंही पाणी सोर्स नाहीये, सोल्युशनच नाहीत आपल्याला पाणी कुठून भरणे वगैरे, त्याच्यामुळे आपल्याला निसर्गाचाच आधारे चालावं लागणार आहे आणि पाऊस होणं फार गरजेचं आहे. बोला, कमेंट्स करा. कमेंट्स येत नाहीत फॅमिली. कमेंट्स करा ना अनुप दादा, कमेंट्स करा रे सगळे. पाळणा पाळणा पाळ शिवाजीचा पाळणा. Thank you so much सुषमाताई, खूप छान वाटलं तुम्ही जॉईन केलं, कमेंट्स केल्या, भारी वाटलं. बोला, कमेंट्स करा प्लीज. बोला, कमेंट्स करा. कमेंट्स दिसत नाहीयेत. एकच मिनिट.